जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर. Khadki Samachar अब नए अंदाज में.
हॅलो मित्रांनो, Khadki Samachar मध्ये आपले स्वागत आहे. आपण बघत आहात Khadki Samachar. आज Khadki Samachar मध्ये आपण हा विषय घेणार आहे निवडणूक. परंतु कहीं खुशी कहीं गम या वाक्यासोबत आज अ, शहराचं वातावरण किंवा राजकारणात जे नगर परिषद, नगरपालिका किंवा ग्रामपंचायत या निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये आपल्याला दिसत आहे. निवडणूक जाहीर झाली आहे असून सध्या फोडाफोडीचे राजकारण यामुळे मतदाता हा संभ्रमात आहे. कारण आज आपण शिवसेनेला मत द्यायचं, रा- भाजपला द्यायचं, काँग्रेसला द्यायचं की राष्ट्रवादी किंवा अ, बाकी श- पक्षांना द्यायचं, याकरता मतदाता पण विचार करणार आहे. दुसरे की राजकीय वर्तुळात सध्या स्वबळाची लढाई, कारण प्रत्येक पक्षाचा पदाधिकारी म्हणो किंवा स्थानिक अ, पातळीवर म्हणो, स्वबळाची लढाई ही सर्वच्या तोंडातून ऐकायला मिळत आहे. यामुळे ही मतदाता संभ्रमात आहे. दुसरं, वार्डाची सोडत, प्रभाग व आरक्षण, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं महिलांना जास्त संधी देण्यात आली. यामुळे जे लो-, ज्या लोकांनी, ज्या उमेदवार, अ, या नात्याने जे कार्य केले आहे त्यांच्या समोर खूप मोठा प्रश्न उभा राह-, राहिलेला आहे. वार्डाची सोडत, जसं म्हटलं की कार्यकर्त्यांनी उमेदवार म्हणून सर्वत्र गाजावाजा केलेली आहे. कारण आपल्या वार्डामध्ये कित्येक वर-, दिवसापासून, कित्येक वर्षापासून तो कार्य करत आहे. कारण उमेदवार या नात्याने तो, अ, जनतेचे प्रश्न सोडवत आहे. जनता पण त्याच आशेने त्याच्याकडे जात आहे. परंतु आज वार्ड हा आरक्षित असो किंवा महिला सोडला, त्यामुळे त्याच्यासमोर खूप मोठा पेच उभा राहिलेला आहे. दुसरं असे की उमेदवारांनी आता दुसरा वार्ड, अ, आता उमेदवार तर, अ, उभे तर राहायचं आहे, याकरता दुसरा वार्ड आपल्याला दुसऱ्या वार्डात जाऊन आपली स्वतः उमेदवारी दाखल करून तेथे निवडून येण्यासाठी जुळवाजुळव किंवा एक कसरत राहणार आहे. त्याचबरोबर सध्याला प्रथम पर्याय म्हणून दुसऱ्या वार्डात गेले की लोक आपल्याला ओळखणार की नाही हे सर्वात मोठा प्रश्न असणार आहे. पक्षांतर्गत वादामुळे आज कोणताही उमेदवार उभा राहिला की पक्षांतर जे वाद आहे त्यामुळे पण तो खूप मोठा चिंतेत आहे. कारण पक्षांतर्गतच आपल्याला, अ, विरोध होत आहे, पक्षांतर्गतच आपले, अ, स्नेही किंवा जवळचे मित्र आपल्याला पाडण्यासाठी प्रयत्न करत आहे असं त्याच्या मनातनं जाणवत आहे आणि यामुळे तो उभा राहण्यासाठी खूपच चिंतेमध्ये आहे.
दुसरे असे की प्रत्येक उमेदवार किंवा कोणत्याही पक्षाचा उमेदवार असो, पक्ष असो, जाहीरनाम्याद्वारे सर्व जनतेसमोर आपण काय करणार आहोत वार्डासाठी किंवा शहरासाठी किंवा आपल्या परिसरासाठी, या असा जाहीरनामा प्रकाशित करून जनतेसमोर किंवा मतदातासमोर मत मागण्यासाठी जात असतो. आज ह्या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये जे उमेदवार उभे राहणार आहे आणि या जनते यासाठी जनता पण खूप संभ्रमात असून हा उमेदवार आपल्यासाठी कितपत योग्य असणार आहे ही जनता ठरवणार आहे. त्यासाठी कोणताही जाहीरनामा आपण प्रकाशित करण्या अगोदर त्यावर आपण स्वतः चिंतन करून तो आपण कसा पूर्ण करू शकतो, जनतेच्या जनतेला दिलेला वा वादा जो त्यावर आपण किती खरे ठरू शकतो, यासाठी प्रथम आपण स्वतः त्यावर अभ्यास करून तरच जाहीरनामा प्रकाशित करावा असं जनतेचं मत आहे. दुसरं असे की मत मतदाता आज जागृत झालेला आहे. आपण जो पण जाहीरनामा देणार आहेत किंवा काही वादे केलेले आहे, काही त्यांच्याकडनं आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहे की मी हे करणार आहे वार्डासाठी, मी ते करणार आहे. आज सोशल मीडिया मीडियामुळे क्षणात त्यांना जनतेना सर्वांना माहिती मिळते आणि त्यासाठी आपला आपल्या माध्यमातून जो पण जाहीरनामा असो किंवा कामाची यादी असो ती खूप जवळून न्याहाळून चांगला अभ्यास करून त्यावर बाकी जनतेचे पण विचार त्यांच्यासोबत विचार करून कोणता मुद्दा आज त्यांना गरजेचा आहे त्यासाठी आपण जाहीरनामा तयार करावा आणि तो जनतेपर्यंत पाठवावा. दुसरं असं की आज मतदान म्हटलं की सगळं सगळीकडे हलचल चालू झालेली आहे, तर त्यासाठी उमेदवार प्रत्येक उमेदवार आपल्या नशीब आजमावण्यासाठी तत्पर कार्य करत आहे. सर्वात महत्त्वाचं की या या निवडणुकीमध्ये जनतेला काय पाहिजे आहे, जनतेच्या काय समस्या आहे हे उमेदवारांनी प्रथम समजून घेणं खूपच गरजेचं आहे. कारण जनता ही आपल्याला निवडून याकरता देते की त्यांना आपल्या वार्डाचा विकास, आपल्या परिसराचा विकास, आपल्या युवा वर्गासाठी किंवा वयोवृद्धांसाठी किंवा लहान मुलांच्या खेळण्यासाठी किंवा रस्ते, त्याचबरोबर ड्रेनेजच्या समस्या, पाण्याची समस्या, अशा खूप समस्या असतात. या सोडवण्यासाठी आपल्याला आपलं वर्ष पाच वर्षासाठी आपल्याला निवडून देत असतो. तर आपण किती खरे ठरतो ह्या निवडणुकीमध्ये सर्वांना एक खूप मोठी कसरत करावी लागणार आहे. तर असो, आजच्या एपिसोडमध्ये आम्ही एवढंच आहे की पुढे कोणत्या उमेदवार काय करणार आहे हे पण आम्ही जाहीर करणार आहोत. तर आपल्याला सुद्धा या आमच्या एपिसोडसाठी आमच्या कार्यालयात येऊन, आमच्या स्टुडिओ येऊ मध्ये येऊन आपण आपल्या जाहीरनाम्याची सांगता किंवा जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करू शकतो. त्यासाठी आपण आमच्या कार्यालयात यावे आणि आमच्या स्टुडिओ स्टुडिओमध्ये आपण जे जाहीरनामा तयार केलेला आहे तो जनतेपर्यंत जाण्यासाठी किंवा आपण केलेले कार्य काय आहे जनतेला जनतेसमोर ठेवण्यासाठी हा आम्ही एक व्यासपीठ तयार केलेलं आहे खडकी समाचारचं. यामध्ये तुम्ही ऐतिहासिक शहराबद्दल बी बोलू शकता, कारण जनता ही शहराच्या विकासासाठी खूप तत्पर आहे. आज माननीय जी श्रीकांतजी जे आयुक्त आहे महानगरपालिकेचे, त्याचबरोबर आपले पोलीस कमिशनर साहेब आहे, हे सर्व आपल्या जनतेच्या सुरक्षा आणि रक्षणासाठी तत्पर आहे.
जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।